नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मी बनवणार आहे आज नाश्त्यासाठी आलू पराठे. या दोघांसाठीच बनवायचे आहेत कारण माझा उपवास आहे, पौष महिन्यातील दुसरा रविवार आहे आज. तर या ठिकाणी मी 4 ते 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत छान. ते उकडताना थोडेसे जास्त उकडायचे, जेणेकरून आपण जे स्टफिंग बनवणार आहोत ते व्यवस्थित बनलं जातं, एकसारखं बनलं जातं, त्याच्या गाठी वगैरे राहत नाहीत, म्हणजे आपले पराठे फुटणार नाहीत. यासाठी आपण ते छान व्यवस्थित मौसूद असे उकडून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एका प्लेटमध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण काढून घेतलेला आहे, तर त्याची मी आता पेस्ट बनवून घेते. थोडंसं त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि लसूण आणि मिरची आपण हे वाटून घेऊया. गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये आता मी टाकणार आहे 1 चमचा तेल. पहिले आपण भाजी बनवून घेऊया आणि त्यानंतर पीठ वगैरे मळून घ्यायचं आहे. तेल गरम झाले, त्यामध्ये पहिले आपण मोहरी टाकून घ्यायची, ती थोडीशी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकायचे. या ठिकाणी मी कढीपत्ता थोडासा कट करून घेतला. त्यानंतर एक कांदा बारीक चिरलेला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन रंगावरती आपण परतून घेऊया. तर कांदा थोडासा मऊ झालाय, त्यामध्ये आता आपण हा मिरची, लसूण आणि मीठ याचा ठेचा बनवून घेतलेला आहे तो टाकायचा. तो देखील छान परतून घ्यायचा. त्यामध्ये जो कच्चेपणा आहे तो दूर होईपर्यंत आपण हा मिरचीचा ठेचा कांद्यामध्ये परतून घेऊया. मिरची छान परतून झालेली आहे, त्यामध्ये आता टाकायची हळद, थोडीशी कोथिंबीर आणि त्यामध्ये आता टाकायचे आहे मॅश केलेले बटाटे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि ही जी राहिलेली कोथिंबीर आहे ती आता टाकून घ्यायची सर्व. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि 1-2 मिनिट आपण ही भाजी फक्त परतून घ्यायची आहे आणि आपलं पराठ्याचं स्टफिंग तयार आहे. भाजी तयार केल्यानंतर लगेच मी जे पराठ्यासाठी पीठ लागणार आहे त्याची कणिक मळून घेतली. तर ते कणिक मळताना आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, थंडच तेल टाकायचं आहे. यामुळे काय होतं, खूप छान असे मौसूद पराठे बनतात.
लहान मुलांना खाण्यासाठी देखील खूप छान लागतात. म्हणजे अशा पद्धतीने केल्यानंतर तर खूप छान लागतातच, परंतु जर तुम्ही वेगवेगळे कुठले पराठे करत असाल तर त्यावेळेस देखील तुम्ही ही ट्रिक नक्की लक्षात ठेवा. तर आता मी या ठिकाणी एक उंडा घेतलेला आहे आणि तो छान मऊसूद असा करून घेत आहे. परंतु पुढं गेल्यानंतर काय प्रॉब्लेम झाला की मी हा जो उंडा करत होती त्यानंतर पिलू आला जवळ आणि त्याने मोबाईल म्हणजे स्किप केलेला माझ्या लक्षात आलेला नाही, कारण पुढचा जो व्हिडिओ आहे तो शूटच झालेला नाही. तर या ठिकाणी छान असा मी उंडा बनवून घेते आणि डायरेक्ट पराठा म्हणजे केल्यानंतरचाच हा व्हिडिओ आहे. तर सुरुवातीला मी तव्यावरती छान जास्तीचं तूप टाकलं होतं, कारण जर आपला पहिला पराठा चिकटला तर तो म्हणजे व्यवस्थित येत नाही, त्याच्यासाठी मग जास्त तूप टाकून तवा छान असा सेट करून घेतलेला होता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी छान असा पराठा दोन्ही बाजूंनी छान भाजून घेणार आहे आणि खूप छान असं खरपूस पूर्ण घरामध्ये वास येत होता. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलही लावू शकता, परंतु तुपाने आणखीन छान टेस्ट येते त्याची. तर दोन्ही बाजूंनी मस्त असं तूप लावून घेत आहे आणि छान असा खरपूस भाजून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर जर तुमचं स्टफिंग व्यवस्थित झालं नाही तर तुमचे पराठे फुटतात. तर या ठिकाणी थोडेसे माझ्याकडून देखील क्रॅक जात आहेत, म्हणजे स्टफिंग पूर्णपणे थंड झालेलं नाही, त्याच्यामुळं थोडासा फुटतोय. पराठे तसे थोडे थोडे फुटतातच, क्वचित प्रसंगी म्हणजे पराठा फुटला जात नाही, परंतु पूर्णपणे जर स्टफिंग थंड असेल तर नक्कीच पराठे खूप छान होतात. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा पराठा या ठिकाणी खरपूस भाजलेला आहे. कमी गॅसवरतीच आपण हे छान भाजून घ्यायचे आहे. थोड्या वेळासाठी सुरुवातीला फ्लेम जास्त ठेवायची आणि तुम्ही पाहू शकता अगदी खुसखुशीत असे खायला देखील खूप छान लागतात. तर यांना दोघांना मी नाश्त्यासाठी सर्व पराठे करून घेतले. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.